हाय, हॅलो, नमस्ते. जर तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करत असाल आणि जर तुमच्या डिझायर्स लवकरात लवकर कंप्लीट होत नसतील किंवा तुम्ही त्याच्यासाठी डेस्परेट होत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियमच असा आहे की जे तुम्ही काही बघता, जे काही ऐकता, जे चांगलं असू देत, वाईट असू देत, ज्या तुमच्या फिलिंग्स आहेत त्या तुम्हाला रिपीटेडली मिळत असतात. म्हणजे जर तुम्ही आत्ताच ह्या सिच्युएशनमध्ये, करंट सिच्युएशनमध्ये तुम्ही खुश असाल तर तुम्हाला पुढे जाऊन खुश राहायला मिळणार आहे. जर करंट सिच्युएशनमध्ये दुःख दुःखी तुम्ही असाल तर तुम्ही दुःखच अट्रॅक्ट करणार आहात. जेवढं जास्त तुम्ही खुश राहण्याचा प्रयत्न कराल तेवढं तुम्हाला तुमच्या व्हायब्रेशन हाय होणार आहे, युनिवर्ससोबत तुमचं कनेक्शन अलाइनमेंटमध्ये तुम्ही राहणार आहात आणि तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे गोष्टी ज्या तुम्हाला हव्या आहेत त्या तशा घडायला सुरुवात होणार आहे. तर लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करणाऱ्यांचा प्रत्येकाचा दिवस हा काहीतरी मॅजिकलच असतो आणि प्रत्येकाच्या दिवसाची सुरुवात ही देखील त्यांनी मॅजिकलीच करायला हवी. कारण मॅजिक हे इथे लॉ ऑफ अट्रॅक्शन जो कोणी फॉलो करत असेल त्यांना माहीत आहे की इथे लॉजिक लावायला गरज नसते. कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला लॉजिक लावायचं नसतं, इथे मॅजिकली कामं घडत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त फक्त मॅजिकवर विश्वास ठेवायचा आहे. ह्याचा अर्थ असा नाही आहे की तुम्हाला काम करायचं नाही आहे, तुम्हाला काम करायचं आहे, पण तिथे कुठल्याही गोष्टीचं लॉजिक लावायचं नाही आहे की एवढ्या एवढ्या गोष्टीमुळे आपलं काम होईल की नाही होईल. कामं तर नक्कीच होणार, पण कशी होणार आहेत तर त्याच्यामध्ये प्रत्येक दिवसाची सुरुवात करताना आपल्याला मिळालेला प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण जो आहे तो आपल्याला मिळालेला अमूल्य गिफ्ट आहे. त्याच्यामुळे आपण स्वतःला हे गिफ्ट देत आहोत असं विचार करायचा आहे. आणि कारण आपण जिवंत आहोत, आपले श्वास चालू आहेत, याचा अर्थ आपण जिवंत आहोत, आपल्याला श्वास मिळत आहेत. त्यामुळे आपण हा आजचा दिवस चांगला आनंदात आणि खुश राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपण आपल्याला स्वतःला खुश राहण्याचं गिफ्ट द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर हे कसं शक्य होणार आहे तर तुम्हाला तुमचं पॅटर्न ब्रेक करायचं आहे, तुम्हाला सगळं करायचं आहे. हे कसं होणार आहे तर तुम्ही युनिवर्सला, जे कोणी तुम्ही दैवत तुम्ही मानत असाल, भगवान श्रीकृष्ण, शंकर, श्यामबाबा, कोणालाही मानत असाल तर तुम्ही त्यांना सरेंडर करायचं आहे. की एक तर तुम्ही हे बोलू शकतात किंवा हे तुम्ही लिहू शकतात, हे परमेश्वरा, युनिवर्स, माझा आजचा दिवस आनंदात जा जाण्यासाठी मी तुला सरेंडर करत आहे. त्यामुळे जे काही करायचं आहे आनंद माझ्या आयुष्यामध्ये येण्यासाठी हे तुलाच करायचं आहे असं म्हणून तुम्हाला तुमच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर समजा तुम्ही बिझनेस करत असाल, प्रोफेशनमध्ये असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा बिझनेस व्यवस्थित चालावा तर तुम्ही त्यासाठी लिहू शकतात किंवा बोलू शकतात की जो काही माझा बिझनेस आहे तो व्यवस्थित तुझ्या कृपेने चालतच आहे, चालत आहे म्हणजे ती गोष्ट घडत आहे. त्यामुळे एकतर तुम्ही हे डेली अगदी कसा कसं बिझनेस माझा व्यवस्थित होणार आहे किंवा काय ह्याच्यावर लॉजिक नाही लावायचं आहे किंवा कस्टमर कसे येणार आहेत. माझ्याकडे खूप सारे कस्टमर आलेले आहेत ऑलरेडी, तुझ्या तुझ्या म्हणजे आशीर्वादामुळे माझ्याकडे खूप सारे कस्टमर्स आलेले आहेत, तुझ्यामुळे माझा प्रत्येक दिवस हा आनंदात चाललेला आहे, असं तुम्हाला लिहायचं आहे किंवा बोलायचं आहे. तर तिथे लॉजिक लावायचं नाही आहे की कसं होईल काय होईल. ज्यावेळेस तुम्ही अगदी सरेंडर होऊन कुठली गोष्ट करताना त्यावेळेस त्या शक्तीला देखील तुमच्या जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी यावंच लागतं. काम का म्हणून सांगते, कारण जेव्हा तुमचा त्याच्यावरती विश्वास असतो, भग भगवंतावर तुमचा विश्वास असेल, कुठल्याही देवतेवर तुमचा विश्वास असेल, तर अगदी तुम्ही ट्वेंटी वन डेज लिहिलं किंवा अगदी तुम्ही न कंटाळता लिहत लिहत गेलात लिहत गेलात तर त्यांना एक ना एक दिवस तरी करायचंच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तर तुम्ही कुठल्याच गोष्टीला मानत नसाल तरीही ते क होणारच आहे, कारण जे तुम्ही रिपीटेड बोलत असतात ते घडतच असतं. आणि प्रत्येक वेळेला तुम्हाला प्रत्येक वेळेला बोलायचं आहे की जी ब्रह्मांडामध्ये जेवढी काही चांगली पॉझिटिव्ह शक्ती आहे ती माझ्यासाठी काम करत आहे, ब्रह्मांडची जी शक्ती आहे ती माझ्यासाठी काम करत आहे, त्यामुळे त्यातील ज्या पॉझिटिव्ह शक्ती आहेत त्या तुमच्यासाठी नक्कीच काम करणार. प्रत्येक गोष्टीत तुमचं काम होत असणार. अगदी तुम्हाला बिझनेस करायचा असेल त्या बाबतीत पण तुम्हाला स्पेशल पर्सन अट्रॅक्ट करायचा असेल किंवा तुम्हाला मॅरेज स्पेशल पर्सनसोबत मॅरेज अट्रॅ अट्रॅक्ट करायचं असेल तरीही तुम्हाला तेच म्हणायचं आहे की मी तू तू भगवंताला किंवा जे तुमचं युनिवर्स आहे, युनिवर्समध्ये जेवढे काही देव आहेत त्या सगळ्यांना सरेंडर करून की मी आजचा दिवस तर खुशीमध्ये घालवतच आहे, परंतु हा तू तुझ्या हातामध्ये आहे की माझा आजचा दिवस कसा खुशीत जाणार आहे. मी तुला पूर्णपणे सरेंडर केलेला आहे आणि माझ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्णपणे म्हणजे घडत आहेत, कारण माझ्याकडे तेवढे क्लायंट्स येत आहेत. त्याचबरोबर मी इतक्या छान घरामध्ये गेलेली आहे, माझं लग्न छान घरामध्ये झालेलं आहे, माझा जो स्पेशल पर्सनसोबत माझं लग्न झालेलं आहे की स्पेसिफिक पर्सनला मी अट्रॅक्ट केलेलं आहे. त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बोलायच्या आहेत, लिहायच्या आहेत, बोलू शकतात, लिहू शकतात, जे तुम्हाला वाटतं ते. पण ह्या पद्धतीत तुम्हाला मॅजिकली दिवस स्टार्ट करायचा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मॅजिक घडत असतं. त्याचबरोबर ब्रह्मांडातील ज्या काही पॉझिटिव्ह शक्ती आहेत त्या माझ्यासाठी काम करत आहेत, ब्रह्मांडातील पॉझिटिव्ह शक्ती माझ्यासाठी काम करत आहे, ब्रह्मांडातील प्रत्येक पॉझिटिव्ह शक्ती माझ्यासाठी काम करत आहे, ब्रह्मांडातील प्रत्येक पॉझिटिव्ह शक्ती माझ्यासाठी काम करत आहे, ब्रह्मांडातील प्रत्येक पॉझिटिव्ह शक्ती माझ्यासाठी काम करत आहे, असं तुम्हाला अकरा वेळा तरी ॲटलिस्ट म्हणून मग नंतर तुमच्या दिवसाची सुरुवात करा. बघा तुमच्याकडे अक्षरशः काही दिवसांमध्येच तुम्हाला ह्या गोष्टीचे रिझल्ट मिळतील की ब्रह्मांडातील खरोखर ज्या काही पॉझिटिव्ह शक्ती आहेत त्या तुमची कामं आपोआप घडणार आहेत, आपोआप तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी इझिली अँड एफर्टलेसली मिळणार आहेत. एफर्ट करावे लागतात, परंतु त्यात असं नाही आहे की तुम्ही एकदम गजामजुरी करत आहात किंवा तुम्हाला काय खूपच मेहनत घ्यावी लागते. एफर्ट तर प्रत्येक गोष्टीत आहे. तर लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करणाऱ्यांना एफर्ट नाही आहेत असं नाही आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शन फॉलो करणाऱ्यांना पण एफर्ट आहेत, पण ते इझी आहेत, इझिली अँड एफर्टलेसली त्यांचं आयुष्य जगू शकतात ते.
त्यामुळे तुम्हाला देखील ब्रह्मांडातील प्रत्येक शक्ती माझ्यासाठी काम करत आहे, प्रत्येक पॉझिटिव्ह शक्ती माझ्यासाठी काम करत आहे असा विश्वास ठेवून तुम्हाला तुमच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यामुळे तुमचा दिवस हा आनंदात जाणार आहे, सकारात्मकतेत जाणार आहे आणि तुमची प्रत्येक गोष्टीत कामं घडणार आहेत. प्रत्येक गोष्टीची तुमची जी लिस्ट आहे, टू do list किंवा आजच्या दिवसात जे काही करायचं आहे, आजच्या दिवसाची जी कामं आहेत ती होणार आहेत. तुमच्या ज्या काही अट्रॅक्ट करायच्या गोष्टी आहेत, क्लायंट्स अट्रॅक्ट करायचे असतील, मॅरेज अट्रॅक्ट करायचं असेल, ते सगळं होणार आहे. तर हा छोटासा व्हिडिओ मी आज तुमच्याकडे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या रिगार्डिंग घेऊन आली. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.